हे व्हॉट्सअप काय, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये pratik botkondle vlogsमध्ये. तर तुम्हाला माहीतच असेल, आपल्या भिवंडी तालुक्यात पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांचा मंदिर झालेलं आहे मराठेपाडा इथे. तर तिथं आज चाललो आहे आम्ही, तर ते दाखवतो तुम्हाला आता पुढं निघतो ना. तर चला गाईज, बघा आता मी ना आर्यन चाललो आहे, ते दाखवतो तुम्हाला. विजूना दक्ष आलेले आम्हाला घ्यायला. ऋषभ पण आहे का? मिट्टू मिट्टू भाई पण आहे आमचा, ते दाखवतो तुम्हाला. तर चला गाईज, आता आम्ही निघलेले आहे गाडीपासून. बघा आर्यन दरोडा 2300, दौलत दरोडा यांचं नातू, हा, बॅटरी बॅटरी आहे, विजू आहे. आता आम्ही निघतो, म्हणजे निघला आता एक तास लागेल अजून पोचायला, तर दाखवतो तुम्हाला. तर चला गाईज, आता आम्ही इथून एंट्री आहे तिथं पोचलेले. हे बघा पोचलेले. तर गाईज दाखवतो जसं तुम्हाला पुढे. आणि हे बघा बॅटरी आहे आमचा. तर चला जाऊया. सस्ते नशे चालू आहेत दक्षबाईचं. तर चलो गाईज, आता आम्ही पोचलेले मराठवाड्याला आणि इथं ट्रॉफिक पण फुल झालेली आहे. तर आता जातो पुढं, तर तुम्हाला दाखवतो. गाईज हे बघा एंट्रन्सवर पोचलेले, एकदम मस्त अशी एंट्री आहे इथं, बघू शकता, एकच नंबर मस्त. आणि शंकर देवाची मूर्ती बघा, हे बघा एक नंबर अशी मूर्ती आहे गाईज. आणि स्ट्रक्चर बघाल तर खतरनाक स्ट्रक्चर आहे. अजून तसं तुम्हाला दाखवतो पुढे. आणि हे बघा येते का आपलं इथं हॉल आहे हा मोठा. तर चला आतमध्ये जाऊन तसं तुम्हाला दाखवतो पुढे काय कसा विषय तो. तर चला गाईज, ही बघा एंट्रन्स. आता इथून आतमध्ये जातो आम्ही, तसं दाखवतो. आणि फुल एकदम क्राऊड आहे बघा ना, गर्दी म्हणजे खतरनाक अशी गर्दी इथं आज, एकदम खतरनाक गर्दी आहे. आतमध्ये बघा कसं एक नंबर आहे. बाहेरूनच एवढं भारी वाटतं, तर आतमध्ये गेलं की भारी खतरनाक गर्दी आहे. आता बघू किती वेळ लागतो आम्हाला दर्शन करायला. ना स्ट्रक्चर ना एकच नंबर. तर चला काही जेव्हा क्राऊड किती एकदम खतरनाक अशी गर्दी आहे. आणि हा बघा मंदिर खतरनाक म्हणजे अशी गर्दी आहे ना, हे वरती पण आउट साईडला पण किती गर्दी आहे ही बघा, खतरनाक गर्दी आहे. आणि इकडं त्या साईडला स्टॉल्स आहेत बघा. तर खतरनाक अशी गर्दी आहे, तसं दाखवतो तुम्हाला. हे बघा. बघा आर्यन. खतरनाक. आणि मंदिर एक नंबरच बनवलं आहे, खतरनाक. हर्षल गगे हे आम्हाला दिसलेले आहेत अशाच प्रकारे. कुठे मग ड्रोन आपलाच होता बरोबर. आम्ही बोललो ड्रोन आपलाच उडतो, दक्ष बोलला. गाईज ओमकारजी हलके, ड्रोन मास्टर माइंड बघा. मग बरं दक्ष, तू बोलास का ओमकार भाऊचा ड्रोन आहे? आपला ड्रोन आहे. गाईज, आपला ड्रोन व्ह्यू दाखव रे ड्रोनने आपल्या आपल्या ब्लॉगरांना. गाईज, कसा आपला कॉन्टॅक्ट करा साई एकविरा क्रिएशन. लवकरात लवकर ऑर्डर काय द्यायची असेल बड्डे वेडिंग बिडिंगची, साई एकविरा क्रिएशन, ओमकार हलके, हर्षल गगे. बेबी शॉवरची पण सगळे. ड्रोन फोटेज ओमकारचा पाहिजेत आम्हाला एकदम खतरनाक. कुठे ड्रोन? कुठे आपला ड्रोन आहे? कुठं ओमकारचा ड्रोन आहे कुठं?
हॅलो.
हा गाईज, ड्रोन आमचा ड्रोन आहे अपना इधर. कॉन्टॅक्ट करा लवकरात लवकर साई एकविरा क्रिएशन. देख भाई, शिवाय नको देऊ ब्लॉगमध्ये, विवाद हो जाएंगे. चलो गाईज. गाईज बघा, ड्रोन आता खालती उतरत घेतलेले. तिकडं का खतरनाक हवा आहे. काय झाला, काय झालं ओंकारदा? बघा, ड्रोन उतरत घेतलेले ओमकारदा. डायरेक्ट हातावर लँडिंग. आराम से ओमकारदा, आराम से, आराम से, आराम से. आला गाईज, आला आला. डायरेक्ट विषय विषय आहे, विषय हार्ड एकदम ड्रोनचा आहे. नादच खुला.
मंत्रालयातल्या.
गाइस, ये देखो इंस्टा 360, ये देखो, इसको इसका है ये, इसको इसको देने का. ये देखो, कुणाचा येतो ब्लॉग मध्ये 100% जाणार. ओमकार, 100% जाणार ना ब्लॉग मध्ये? विषय हार्ड आहे तुझा. चला गाईज, आता आपण गाईज, आता आम्ही जातोय दर्शनाच्या लाईनीला. दर्शनाच्या लाईनीला पण फुल गर्दी आहे. बघू आता किती वेळ लागतो आम्हाला दर्शन व्हायला, तसं दाखवतो तुम्हाला. ते बघा किती गर्दी आहे, खतरनाक गर्दी आहे एकदम, म्हणजे खतरनाक गर्दी आहे. बघा ना, फुल गर्दी. ते दाखवतो तुम्हाला, तर चला. गाईज, हे पेंटिंग बघा, एकदम रिअलिस्टिक वाटतात पेंटिंग. आणि बघा गर्दी म्हणजे गोंगाट खूप नाही इथे. आणि हे बघा, पेंटिंग एकदम रिअलिस्टिक आहे तिथल्या, खतरनाक म्हणजे दोघं जण आपला ह्यो तिसरा. आणि बघा कसं एकदम फुल. आणि आता दर्शनाला आम्ही जवळ पोहोचलेलोच आहे, तर ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, एकदम थोडंसं बाकी आता, थोडंसं तर तुम्हाला दाखवतो. तर चला. गाईज, बघा गार्डन आहे मस्त एकदम, लॉन वगैरे एकदम मस्त आहे मंदिराच्या आजूबाजूला, एक नंबर. आता बघा मंदिरात, आता मंदिरात चाललोय आता. हो हो, आता मंदिरात पोहोचतो आम्ही.
आमचं दर्शन करून झालेले आहे. एक नंबर असं दर्शन झालं मस्त आहे की. आता बाहेर निघलेलं आम्ही, म्हणजे मंदिराच्याच परिसरात आहे. आता बाहेर इथून जातो, आता बाहेर एक्झिट घेतो आणि अजून दाखवतो तुम्हाला आजूबाजूचा परिसर. आणि बघा मस्त हिस्ट्री, म्हणजे पूर्ण हिस्ट्री दाखवली शिवाजी महाराजांची इथं. हे बघा, तुम्ही पण नक्कीच विजिट करा इथं मराठपाड्याला. महाराष्ट्रातला पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. हे बघा, खतरनाक गाईज, एक नंबर. तर चला गाईज, मधात मदतीचा हात आर्यन दरोडा, डायरेक्ट आमदाराचे नातू प्रकट झालेले आहेत.
दौलत दरोडा यांचे.
कोण कोण दिसला तुला विजू? कोण दिसला तुला? कोण? विनीत? अरे विनीत भाई. गाईज, आपला दोस्त भेटलेले विनीत भाई. काय तो बरं आहे ना? येतो ना. चला. थांब, थांब. हो का? आम्हालाच आता तू ये. हो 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 हो. काही तर चला, झालेलं आहे आमचं एकदम दर्शन मस्त आहे. आता निघले आम्ही बाहेर डायरेक्ट दर्शन दर्शन करून. आता चप्पल वगैरे घालतो आणि तसं दाखवतो तुम्हाला. हे का एकदम बाहेर म्हणजे गर्दी, फोटो दर्शनाची कमी ना फोटोशूटची काही जास्त गर्दी आहे. बाकी काहीच विषय नाही. लोकांचा नुसतं फोटो जीव चालले. आता चलो गाइस, जाते दिखाते हैं आगे आगे आपको क्या होता है वो. आधा हिंदी आधा मराठी गाइस, मिक्स आहे आपला एकदम. तर चलो गाईज, 2,500ची चप्पल गायब झालेले लॉसमध्ये. आर्यन दरोडा. 2,500ची चप्पल कोणी उडवली काय माहीत. काय बोलतो आर्यन, कसं वाटतं तुला आता तुझ्या 2,500? गाईज बघू, ज्याच्या पायात दिसेल त्याच्या आईला काढून घ्यायची. बघू चला गाईज. गाईज जे बघा, चायनीज भेल खायला थांबलोय. घे दक्ष, तू खा पहिले. चायनीज भेल घ्यायला ताईच्या दुकानात. बघा, ताईची एकदम धावपळ खतरनाक चालू आहे. ताई, आम्हाला दे ना पटकन.
देतील देतील.
ताई, दे ना.
माझ्या मागे.
नको नको, दे आरामात दे, आरामात दे.
मला काय येड्यासारखी तुम्ही येडी करता रे?
चालेल ताई.
म्हाताऱ्या माणसाला त्रास देऊ नये का बा?
काही तुम्ही म्हातारा नाही आला, टेन्शन नाही घेऊ.
अर्धी लाकडं गेली मसनात.
काय नाही गेली, काय नाही, काय नाही.
चला बाई, दिखाते आगे आगे. अच्छा गाईज, आता जस्ट घरी पोचलेले. आता फ्रेश वगैरे होतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर चला गाईज, आता फ्रेश होऊन जेवण वगैरे करून झालेले. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत tata, bye bye, see you guys.